गुड मॉर्निंग भूमी.
Good morning.
काय बनवते?
गजरा.
गजरा बनवते. बघा सकाळी सकाळी गेली आणि फुलं घेऊन आली बघा पारिजातकचे, आणि इतकं सुंदर मस्त गजरा बनवते तिच्या पद्धतीने. तर टी व्ही बंद असलं ना का असं काही काही आम्ही बनवत असतो आहे ना भूमी. तर दाखव केवढा झाला. झाला तुझा गजरा?
नाही, अर्धा बाकी आहे. मी आज आहे ना हा जत्रेत घालून जाणार. तुम्ही कसे बनवता? असाच बनवता का? असं चारी बाजूने फुले टाकून. मला मम्मीने मोगर मोगराच होता ना तो
मोगरा?
मागच्या वेळेस गावाला मोगराचा शिकवला.
हा मोगरा पण होता आणि चांदणी चांदणीचा गजरा पण केला होता आपण.
मग मग मोगराच्या सारखाच बनवते असं.
हा
हे बघा, हे एक टाकायचं, मग हे दुसरा इकडे, मग हे तिसरा
हा
आणि मग हे
असं हळूहळू होते भूमी. <laughs>
चौथा, मग हे खाली टाकायचं.
हो झालंय,
हे असं कसं दिसतंय?
छान दिसतोय. मोठा करते अजून.
हा.
तर बघा ज्ञानेश तयार होतोय. ज्ञानेश तयार होऊन कुठे चालला तू?
वायर
बाहेर कुठे जायचं?
बोलून गेला.
बलून घ्यायला आपल्याला जायचंय जत्रेत, पंढरपूरच्या आहे ना. <laughs> हॅलो, हाय, गुड मॉर्निंग. कशा आहात सगळे? तर सगळ्यांना माहिती आहे की मोठी एकादशी झालेली आहे, म्हणजे आषाढी एकादशी तर कालच होती. तर आम्ही सकाळी जस्ट निघालो होतो आणि आम्ही जिथं राहतो तिथं आमच्या घराच्या जवळच आहे छोटं पंढरपूर आणि आम्ही राहतो छत्रपती संभाजीनगरला. तर त्या आणि आमच्या घराच्या जवळ छोटं पंढरपूर आहे, त्यामुळे जत्रासुद्धा होती आणि दर्शनासाठी तुम्ही बघू शकता किती लोकं आली होती. तर मला काही काम होतं, त्यानिमित्ताने मी थोडंसं बाहेर गेले आणि मला ही आनंदवारी दिसली बघा. तर मी जस्ट फक्त व्हिडिओ काढण्यासाठी निघाले. तर बघा मला असा प्रसाद मिळाला. खरंच आपली आनंदवारी कित कितकी म्हणजे हे आहे, समृद्ध आहे. म्हणजे खाणंपिणं म्हणा किंवा शांतता म्हणा किंवा उत्साह म्हणा, इतकं छान पद्धतीने सगळं चालू होतं. आणि टाईम झालेला होता, दहा वाजले होते. तर दहा वाजेच्या सुमारास बघा खूप लांबून लोकं येत होती. मिटमिट्यावरून म्हणजे सिटीतून, दौलताबादवरून, बऱ्याच ठिकाणून, म्हणजे आजूबाजूच्या परिसरामधून सगळे लोकं लांब लांबवरून येत होते आणि त्यांच्यासाठी असे पंडाल लावलेले होते.
जेणेकरून जे पण रात्री निघाले असतील किंवा सकाळी निघाले असतील त्यांची खाण्यापिण्याची सोय व्हावी म्हणून एवढ्या मोठ्या मोठ्या गाड्या लागल्या होत्या, ट्रकीच्या ट्रकी. तिथं केळी, चिप्स म्हणा किंवा साबुदाणा वगैरे फराळाचं सामान सगळं देण्यात येत होतं. आणि बघा अशी चालली होती आनंदवारी. अगदी छान काही दिंड्या पण निघाल्या होत्या. छोटी छोटी मुलींपासून मस्त छान छान तयारी केली होती, भजनं आणि ते सगळं चालू होतं. काही ठिकाणी गाणे सुद्धा चालू होते, मोठमोठ्याने स्पीकर लावलेली होती. पण माहिती का, एवढं शांतता होती ना, म्हणजे चालण्यामध्ये आणि आप आपलं आपलं सरळ चालत राहायचं असे काम चालू होतं. सगळ्यांना दर्शनाची घाई झाली होती की कधी विठ्ठलाचे दर्शन होईल असं. तर बघा असं आम्ही पुढे मग नंतर मी गाडीने निघाले आणि आम्हाला असं गाडीनेच जातो आम्ही दरवर्षी, आम्ही कधी असं पायी गेलो नव्हतो. तर यावर्षी आमचा पहिलाच एक्सपिरियन्स आहे की आम्ही आनंदवारीमध्ये सामील होऊन आम्ही पायी पायी जाणार होतो. तर बघू यावेळेचा एक्सपिरियन्स कसा आहे, तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर बघा आपला नवीन नवीन ब्लॉग बघण्यासाठी म्हणजे माझ्या डेली रुटीनमध्ये जे काही घडतं मी तुमच्यासोबत शेअर करते, जिथं कुठं मी जाते ते सुद्धा शेअर करते. तर तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असतील तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा. तर या व्हिडिओला नक्कीच लाईक झालं पाहिजे, कारण मी खूप मेहनत घेतली आहे व्हिडिओ काढण्यासाठी.
तर बघा आम्ही चाललोय आता यात्रेमध्ये आणि चला तुम्हाला पण नेतोय. खूप गर्दी आहे, आमच्या इकडे पण लागलंय बघा. या ताई आणि राज, परत दीदी पण आहे सोबत. तर चला जाऊया.
तर बघा पुढे चालत आलो, पुढे चालत आलो, त्याच्यानंतर आम्हाला भेटला फराळाचं साबुदाणा. तर आम्ही घेतला आणि खायला सुद्धा सुरुवात केली. पण ज्ञानेशने काही खाल्लं नाही, कारण त्याला तिखट लागत होतं. तर भरपूर सारी केळी सुद्धा भेटली होती, तर त्याने केळीच खाल्ली होती कारण त्याला तिखट लागल्यामुळे. आणि मग बघा इथं साबुदाणा सुद्धा एकदम गरम गरम तयार होत होता आणि तसंच जे कोणी येत होते ना वारकरी त्यांना देण्यात येत होता, असं नाही का याला त्याला. आणि बघा ह्या मुली किती सुंदर तयार झाले, तर खूप सुंदर असा डान्स केला होता यांनी. पण मला काय होतं माझ्यासोबत माहिती नाही, कॅप्चर करायला गेले, दहा मिनिटाचा होता तर मी कॅप्चर पण केला, पण व्हिडिओ चालू नव्हता, असं झालं होतं. आणि ज्ञानेशचं आलं तेव्हापासून चालू होतं, मला झेंडा घ्यायचा झेंडा घ्यायचा. तर एक ताई उभ्या होत्या, त्या म्हणे घे तुला काढायचा तर व्हिडिओ काढू शकतो. मग त्यांनी आम्हाला दिला आणि मग असा व्हिडिओ काढत होतो आम्ही. नंतर पुढे आल्यानंतर बघा असे कॉलेजचे मुलं मुली होते, त्यांच्या परीने ते प्रयत्न करत होते. खूप छान असा संदेश दिलेला आहे. तसं मी स्लो केलंय तुम्हाला वा म्हणजे वाचायसाठी. खूप सुंदर असा संदेश होता, म्हणजे कचरा करू नये वगैरे असं होतं, कुणाला त्रास देऊ नये असं होतं. त्यानंतर बघा असे ते काही हेल्प करत होते, सेल्फ हेल्प करत होते, म्हणजे त्याला काय म्हणतात स्वतःहून तिथं जाणं आणि मदत करणं. तर अशा पद्धतीने
कसं वाटतंय तुला?
छान वाटतंय.
आज आपण फर्स्ट टाइम जातोय ना, पायी पायी जातोय आम्ही फर्स्ट टाइम.
पायी पायी. आ मामा.
बघा ज्ञानेश पण आहे. तुला मज्जा येते का? मज्जा येते? तर ज्ञानेश चालणार नाही म्हणून आम्ही येत नव्हतो, पण फर्स्ट टाइम आम्ही आता यावर्षी आलोय पायी पायी. छान वाटतंय, चालतंय दोघं पण. आणि तुम्ही बघू शकता गर्दी खूप आहे आणि म्हणजे सगळे शांततेत चाललंय मस्त. आता पुढे जातोय, पंडाल खूप आहे, प्रसाद पण खूप आहे, चहा परत तुम्हाला मी दाखवलंच त्याचप्रमाणे चालू आहे. अजून पुढे जाऊ, कितपर्यंत जाता येतं काय माहिती. चला तुम्हाला पण सोबत नेते.
छान अशी ताईंसोबत फुगडी झाली. आणि बाई माहिती आहे का आम्ही पुढं आलो. मग पुढं आल्यानंतर बघा सगळी पाळणी होती, तर आपल्या ज्ञानेशला सुद्धा बसवलं पाळण्यामध्ये, पण त्याने काय तीनच राऊंड घेतले, नंतर तो घाबरायला लागला, त्याला उतरवला आम्ही. आणि त्यानंतर बघा हा जो पाळणा आहे हा इतका डेंजरस आहे माहिती आहे का, ज्याला कोणा काही सहन होत नसेल ना तर प्लीज या पाळण्यामध्ये बसू नका. आपण जे आई वडील आहेत किंवा आपण पेरेंट्स आहोत तर आपल्या मुलांची आपणच काळजी घ्यायला पाहिजे. नेमकं ते जत्रेत जातंय तर कशा म्हणजे काय ते पैसे कसे वाया घालवते, म्हणजे कशासाठी यूज करते. म्हणजे बघा ह्या पाळण्यामध्ये ते बसलेले आहेत, त्या पैशांचं जाऊ द्या पण त्या मुलीच्या जीवाचं तरी बघा.
दोनच मुली बसल्या होत्या शेवटी आणि एक मुलगी अक्षरशः बेशुद्ध पडली होती. आणि नंतर तिला जेव्हा जाग येत होती ना तेव्हा त्याचा हात बाहेर काढून थांबवा म्हणायची. पण ते पाळण्याचं असं आहे ना, एकदाच चालू झाला की तो थांबतच नाही. त्यानंतर भूमीला सुद्धा बसायचं होतं, तर म्हटलं आपण आम्ही जो एक्सपिरियन्स केलाय किंवा तू ज्या याच्यामध्ये बसू शकते तिथंच आम्ही तिला घेऊन गेलो.
बघा, आता भूमी पण आहे, <laughs> मी तिघा बसतोय.
तर आम्ही आता बसलो, तर आम्ही तिघी मध्यभागी बसणार होतो, कारण शेवटी आहे ना खूप जास्त उंचावरती जातो आणि मग जास्त भीती वाटायला लागते. तर आम्ही बसताना आहे ना खूप काळजी घेतली.
बघा, आम्ही आता बसतोय पाळण्यामध्ये. हाय कर भूमी, हॅलो. थांबलाय.
तर या कोलंबस पाळण्यामध्ये काही एवढी भीती नाही वाटली. आम्ही मध्यभागी बसलो होतो, तर थोडा वेळ आम्हाला वाटलं, त्यानंतर काही वाटलं नाही. आणि भूमी तर अजिबातच घाबरली नाही आणि मला तरी ओरडा म्हणजे आवाज निघत होता. ती तर म्हणत होती मम्मी किती जोरात ओरडती, बस कर आता ओरडू नको म्हणून, पण तिला काही भीती वाटली नाही. त्याच्यानंतर बघा इथं आलो, या दोघांना इथं खेळायचं होतं, तर आम्ही नाही म्हटलं होतं, पण काही ऐकायलाच तयार नव्हते. म्हटलं चला ठीक आहे. मागच्या वर्षी एकही पाळण्यामध्ये ते बसले नाही किंवा एकही त्यांना काही करायचं नव्हतं. पुढे आल्यानंतर बघा मुलांना जत्रेत आल्यानंतर काही ना काही घ्यायचं असतं. तर बघा इथं हे ज्ञानेशसाठी आम्ही थार घेतली होती प्लास्टिकची, तर ही ते त्याला तेच पाहिजे होती, थारच पाहिजे म्हणून असं. तर भूमीला सुद्धा तिला हवं, तर ती तिचं तर वेगळंच आहे. तिने चेस घेतला, ती असं काहीच घेत नाही. तिला असं वाटतं काहीतरी यूज व्हायला पाहिजे म्हणून ती असं प्लास्टिकचे असं दुसरं काही सामान घेत नाही. तर तिने चेस घेतला होता आणि आज आल्या आल्याच तिने खेळला सुद्धा, म्हणजे आधी व्हिडिओ बघितला काय काय नाही, तर तिला उत्सुकता लागली होती कधी मी तो चेस खेळेल असं. तर आम्ही इथं घेतलं आणि त्यानंतर निघालो पुढे. गर्दी निघताना एवढी होती ना, खूप जास्त गर्दी होती. आम्ही खूप म्हणजे सामान घेतला थोडाफार, पण मला काही व्हिडिओ घेता नाही आला कारण खूप जास्त गर्दी होती. मुलांना सांभाळणार का व्हिडिओ घेणार. आणि त्यामध्ये बघा लेडीज पण होत्या, तर एक होते ना तिथं, म्हणजे खूप जास्तच लेडीज, म्हणजे थांबल्यानंतर ते ब्लॉक व्हायचा रस्ता. तर ज्ञानेश आणि मुलं आहेत ना ते पुढे निघून गेले होते, बसले होते एका ठिकाणी आणि मग आम्ही ना बघत बघत हळूहळू निघालो होतो. तर बघा हे जे आहे ना या पट्ट्या आहे ना, तर याच्यापासून अंगठी आणि कडं सुद्धा बनवून देतात.
तर मी पहिल्यांदा बघितलं की मापाचं असं सुद्धा बनवून देतात म्हणून. तर तुम्हाला माहिती होतं का का तर नाही का, असं मला कमेंटमध्ये सांगा. तर तुमच्या गावाच्या जवळ आहे का असं छोटं पंढरपूर? तुमच्या इथं पण एकादशीला यात्रा भरते का? तर कमेंटमध्ये सांगा. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला तेही कमेंटमध्ये सांगा. तर बघा इथं मी आहे ना पुढे येऊन गेली होती, ज्ञानेश आणि ते ज्ञानेशचे पप्पा मागे राहिले होते, मला दिसतच नव्हते. मग आम्ही पुढे जाऊन एका ठिकाणी थांबलो. त्यानंतर त्यांना पुढे पाठवलं की तुम्ही मुलांना घेऊन पुढे जा आणि मग आम्ही निघालो होतो. मग शेवटी आम्ही अजून एक ठिकाणी भेटलो सगळेजण आणि मग आम्ही घरी जायला निघालो. तर बघा इथे ना मी उलट्या साईडनं चालते कारण मला दिंड्या कॅप्चर करायच्या होत्या. तर बघा इतके सुंदर सुंदर अशा भजनं म्हणत चालले होते सगळेजण दिंड्यांमध्ये, काही काही डान्स सुद्धा करत होते वारकरी. तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा. बाय.